1972 साली स्थापन झालेली ही महाराष्ट्र विद्यालय लांजुड अतिशय प्रसिद्ध अशी शाळा आहे. इथनं खूप MBBS, MPSC, UPSC मुलं होऊन गेलेले आहेत. आणि आता जे सरपंच साहेब आहेत हे सुद्धा याच गावचे आहेत, या शाळेचे विद्यार्थी आहेत. तर यांच्या आत्म्यात जागा होती म्हणून गावात हा संदेश जात आहे. तर मी यांना शुभेच्छा देतो. म्हणजे हा प्रयोग चांगला वाटला, खराब वाटला?
मला हा प्रयोग खूप चांगला वाटला.
सर टाळ्या वाजवा. म्हणजे आपण ध्यानीमनी नसताना कुठल्याही मुलीला उभं केलं, तिला आवडलं, तर तुमच्यामधलं काय होईल? नेतृत्व गुण विकसित होईल. आलं लक्षात? आणि पहिल्या दिवशी तुम्हाला घाबरल्यासारखं वाटेल, हे होईल, पण पुढे कॉन्फिडन्स वाढेल. चल तूच उभा राहा रे, राहा उभा. हां, कसं वाटलं हे? वर्गात एक दिवस शिक्षक व्हावं लागेल तुला 15 दिवसातून, म्हणजे मुलांकडून शेवटच्या पिरियडला ध्यान करून घेताना शिक्षक म्हणून होशील ना? हां, ठीक आहे.
आता मनातल्या मनात म्हणा, जगाचं कल्याण हो आणि डोळे उघडा.
असं कुत्रे मागं लागल्यासारखं नाही करायचं, शांतपणे. पुन्हा एकदा सूचना दे.
आता 10 मिनिटं झाले, मनातल्या मनात जगाचं कल्याण हो असे म्हणा आणि डोळे उघडा.
हां, घे हातात घे घे, चल जा आता तू जा. आता तुम्ही क्लास टीचर आहात दोघे. हां, तुम्ही विद्यार्थी काय म्हणणार म्हणा ना. सर पण म्हणा ना, गुड मॉर्निंग सर. टीचर म्हणजे ते जनरल म्हटलं गेलं. म्हणा पुन्हा एक वेळा, गुड मॉर्निंग मॅडम असं म्हणा. झालं? तुम्ही आता सूचना द्या रे. हा, जाग तू माईक घे, दे सूचना.
यांना सूचना द्यायची तुम्हाला, विद्यार्थ्यांना सांगायचं ध्यानाबद्दल.
आता सर्वजण शांत बसा.
डोळे आकाशाकडे करा. काय सूचना दिली तुला?
सर्वजण डोळे बंद करा 10 मिनिट.
डोळे बंद करा.
केले का सर्वांनी?
सूचनेचं पालन करा.
आणि जाणारा येणारा श्वास तटस्थपणे पहा.
जाणाऱ्या येणाऱ्याचा श्वास तटस्थपणे पहा.
आणि चल मुराद, तू तिकडे फिर, तू मुलगीकडे लक्ष ठेव. कोणी पाहणार नाही म्हणजे कोणी डोळे उघडणार नाही असं लक्ष द्या.
माईक दे सरांकडे.
नाही, असू दे.
पहा पहा, त्या मुलांकडे बघ तू, या मुलींकडे बघ. जा समोर थोडा.
प्रत्येक वर्गामध्ये याची रिहर्सल करणार. हे फक्त आपण नावापुरती इथं निवडलेले आहेत. सब्जेक्ट टू कंडिशन, तुमच्या गावातले जे व्याधीग्रस्त लोक आहेत ते एकत्र व्हावेत, चांगले सुशिक्षित लोक एकत्र व्हावेत. आणि ते त्यांनी टेक्निक काय स्वीकारली ऐकून घ्या. इथं आपण काय म्हटलं, 11 वाजेपर्यंत उपवास, 11 वाजता ज्यूस घेणं, दिवसा कच्चं खाणं आणि संध्याकाळी शिजवलेलं खाणं, ते एका दिवसात शिकवतात. आणि त्यांनी रसाहार पद्धत याच्यातून शोधून काढली. काय नाव ठेवलं? रसाहार. समजा आता मीच या मुलीचा काका, मला सिव्हिअर डायबिटीस आहे, सिव्हिअर कॅन्सरही आहे, मूळव्याध आहे, तर ते मला सल्ला काय देणार की काका तुम्ही 15 दिवस रसाहारवर राहा. ते कसं राहायचं ते समजावून सांगतात, आपली काळजी घेतात. आणि 15 दिवस मी सकाळी पालकचा ज्यूस, दुपारी द्राक्षाचा ज्यूस, नंतर काही या झाडपाल्याचा ज्यूस, ते तर 10 वेळा घ्या, पण तुम्ही शिजवलेलं अन्न टाळा. आणि साहजिकच 15 दिवसात आपण त्या थेरपीला अडॉप्ट होतो. लोकांचे वजन कमी होतात, लोकांच्या बीपी शुगरच्या गोळ्या बंद होतात. आणि त्या धर्मात्म्याचं नाव आहे किरण वाटारे. तर त्यांची एक लिंक आहे, ती लिंक मॅडम प्लीज सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा. आता मी पण माझ्यापेक्षा तुम्हीच जास्त सुशिक्षित आहात. आता मोबाईलवर काही ते नंबर सेव्ह करायची गरज नसतं सर. ते लिंक दाबली की आपोआपच you want to join the group, आणि आपोआप त्यांच्या ग्रुपमध्ये आपण ॲड होतो. तर प्लीज ती लिंक मी तुमच्या 3-4 शिक्षक लोकांना ते पाठवतोय, विद्यार्थ्यांना ती जाऊ द्या. म्हणजे काय होईल की हे त्याला ॲटोमॅटिक कनेक्ट झाले की डे टू डे त्या मेसेज भेटतात. कोणी मिलिटरी मॅन लिहितो की माझं वजन 90 किलो होतं, आता 60 किलो झालं, मी हा असा ज्यूस पितो, तसा ज्यूस पितो. म्हणजे गावामध्ये काय होईल, ते वातावरण निर्माण राहील. तर मॅडम तेवढी फक्त आपण कृपा करा आणि या विद्यार्थिनींना लिंक पाठवून द्या. तर अशा रीतीनं विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक आपला हा कार्यक्रम आता मी थांबवतो. दुसरा भाग जो आहे त्याचे शासन निर्णय आहेत 1000, पण 65,000 शाळा.
आप भी अपने बारे में शॉर्ट में बताएं कि आपकी पोजीशन क्या थी और आपको अब कैसा लग रहा है?
मेरा नाम हेमांगी सोलंकी है, मुंबई से। और मुझे ऐसे तो कोई तकलीफ नहीं थी, मगर मेरा वेट ही ज़्यादा था, 75 किलो था, अभी 45 किलो है, यानी 30 किलो कम हुआ है। तो 30 किलो कम हुआ है, तो वो 3 महीने में हुआ है।
30 किलो वजन कम करने के लिए आपने कितनी गोलियां खाई?
कुछ भी नहीं खाया, खाली ये तप सेवा सुमिरन को फॉलो किया है, उससे मेरे ये फायदा।
ये आश्चर्यजनक है, आज जहां मार्केट में हजारों तरह की दवाइयां बिक रही हैं वजन कम करने के लिए, जो कि बहुत नुकसानदायक भी हैं, और आदमी को समझ में नहीं आता है कि कैसे हम महीने में 3 किलो 4 किलो वजन बड़ी मुश्किल से कम करती हैं, वहाँ हिमांगी जी ने इतने कम पीरियड में, शायद 6 महीने से कम में भी 30 किलो वजन कम किया है सिर्फ इस साधना के थ्रू।
साधना।
और आप देख सकते हैं कि वो कितनी स्मार्ट लग रही है।
Thank you.
मैंने
तर ऐकून घ्या, ही क्लिप तुम्हाला वारंवार का ऐकवली? आपल्या गावात बरेचसे
आता शेवटचे 10 मिनिट आहेत.
झालं लागलं. तुम्ही काय म्हणायचं आहे का?
काय म्हणायला पाहिजे होतं?
हां, द्या आता सूचना तुम्ही.
शेवटचे आपल्याकडे 10 मिनिटं आहे, आपण डोळे बंद करून ध्यान ठेवा.
आता आपल्याकडे शेवटचे 10 मिनिट आहेत. आपण ताठ बसून आणि श्वासाकडे लक्ष द्यायचं, डोळे बंद करून.
कोणीच डोळे बंद केले नाहीत आणि तुमच्या मागं तर जसे हरणं लागले होते.
केमो के लिए मैं तुझे भर्ती करवा दूंगा सेकंड डे। मैं गई नासिक में शिविर था 24 अक्टूबर 2017 को शिविर में गई।
24 अक्टूबर 2017, इसका मतलब है एग्जैक्टली एक साल पहले।
हाँ, एक साल पहले। हाँ सर, करेक्ट एक साल पहले।
हैं, बहुत बढ़िया। एक साल के अंदर ही तो हुआ आपको सब साधना शुरू करेगा।
हाँ हाँ, एक साल हुआ मुझे साधना शुरू करे हुए। तो मैं गई शिविर में, जाते समय पूरा।